दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची रणधुमाळी सध्या जोरदारपणे सुरू आहे. यातच श्री.सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलचे प्रमुख आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे यांनी गणेश वानकर यांच्या इंद्रधनु सोसायटीमधील दमाणी नगर येथील निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली आहे. यावेळी आगामी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीबाबत उपस्थितांमध्ये चर्चा करण्यात आली. याप्रसंगी निवडणूक संदर्भामध्ये चर्चा करताना शिवसेनेचे नेते प्रकाश वानकर, जिल्हा प्रमुख गणेश वानकर, शहर प्रमुख दत्तात्रय वानकर आदींची उपस्थिती होती. शेतकऱ्यांच्या मालाला भाव देण्यासाठी आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी ही निवडणूक आपण लढवत असून सर्वांनी श्री.सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनललाच मतदान करावं असं आवाहन यावेळी पॅनलचे प्रमुख आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.